आज अयोध्या अवधपुरी येथे प्रभू श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम पार पडत असल्यामुळे संपूर्ण भारतात रामलल्लाच्या आगमनाने जणू दिवाळी साजरी होत आहे. याचेच औचित्य साधून मौजे आखतवाडे गावात जय हनुमान मित्रमंडळाच्या युवकांनी स्वखर्चाने गावात महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता हनुमान मंदिरावर भजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आरती व महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला व रात्री गावात रामलल्लाची पालखी निघणार आहे. यामुळे गावात नवचैतन्य निर्माण झालं आहे. Deepak Gadhvi, C N I Maharashtra channel, उपसंपादक, पाचोरा.
जी के बड़े अरे भक्त हो गए, दुनिया में तुलसीदास बड़े। तो तुलसीदास जी औरत के प्यार में बड़े पक्के थे। तो तुलसीदास जी औरत के प्यार में बड़े पक्के थे। ये दिन भर गवा चरा के शाम ससुराल आते थे। तो सावन की नदियां भी भर भर के चली आती थी। वो सावन की नदियां भी भाई भर भर के चली आती थी। और मरे हुए आदमी की लाश चली आती थी। फिर क्या हुआ? क्या हुआ? एक लाश पकड़ के तुलसी।